नाशिक शहरात मोटरसायकल चोरीचे सत्र दिवसेंदिवस वाढत असताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला कारवाईचे स्पष्ट आदेश दिले होते. या आदेशाच्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट 2कडून पाथर्डी शिवारातून चोरीस गेलेल्या बुलेटच्या तपासात अभय सुरेश खर्डे या अट्टल चोरट्याला एकलहरा रोडवर सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 1 लाखाची बुलेट व 15 हजारांचा मोबाईल जप्त करण्यात आला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजद्वारे केलेल्या कसून तपासातून या चोरट्याने नाशिक शहरातील एकूण 6 बुलेट चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली असून पुढे केलेल्या तपासात त्याच्याविरुद्ध संपूर्ण आयुक्तालय हद्दीत एकूण 18 गुन्हे दाखल असल्याचे उघडकीस आले आहे. चोरी केलेल्या बुलेट मोटरसायकल विकत घेणाऱ्या पुण्यातील अनिकेत पठारे यालाही अटक करण्यात आली असून पोलिसांनी दोघांना उपनगर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. एकूण 6,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही धडाकेबाज कारवाई सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तारखान पठाण आणि त्यांच्या पथकाने, ज्यात अतुल पाटील, संजय सानप, परमेश्वर दराडे, मनोज परदेशी यांचा मोलाचा वाटा होता, त्यांच्या परिश्रमातून पार पडली.